सामाजिक संस्थेचे संस्थापक अध्यक्ष, आमचे सहकारी मित्र माननीय श्री कैलास भाऊ पवार आज एक चांगलं सामाजिक क्षेत्रात काम करत असताना सावित्रीबाई फुले मुलींचे वसतिगृह आज त्यांनी चालू केलंय आणि मुलींचे मुलांचं या ठिकाणी संगोपन करतायत. हे खरंच आपल्यासाठी अभिमानाची गोष्ट आहे. त्यांच्याकडून हे जे सामाजिक कार्य होत आहे ते खरंच कौतुकास्पद आहे आणि आज समाजातील विविध घटक त्याची दखल घेत आहेत, हीच खरी यांच्या कामाची पावती आहे. सरांनी यापूर्वीही सामाजिक बांधिलकी जपत असताना समाजातील वेगवेगळ्या घटकात तळागाळातील माणसांना नेहमीच साथ देण्याचा प्रयत्न केलेला आहे आणि वेळोवेळी त्यांनी या सामाजिक जाणीवा त्यांच्या किती जाणीव संवेदनशील एक व्यक्तिमत्व आहे. अशा या व्यक्तिमत्वाच्या आज 37वा वाढदिवस, त्यांना मी या वाढदिवसानिमित्त खूप खूप शुभेच्छा देतो. त्यांचं भावी आयुष्य सुख समृद्धी भरभराटीत जावो, त्यांना उदंड आयुष्य लाभो आणि त्यांच्या हातून असाच समाज जोडला जावो आणि यातून अशीच सामाजिक त्यांच्या कार्याची उंची वाढत जावो आणि त्याची दखल राज्य नव्हे तर देश पातळीवरती घेतली जावो अशी सदिच्छा शुभेच्छा व्यक्त करतो आणि त्यांना पुन्हा एकदा वाढदिवसाच्या खूप खूप शुभेच्छा देतो. धन्यवाद.